लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी धनगर समाज बांधवांनी पंढरपूर येथील टिळक स्मारक येथे विठ्ठलाच्या चरणाशी उपोषण आंदोलन चालू केलेलं आहे. अतिशय निर्णायक असं हे आंदोलन असणार आहे आणि या संदर्भात धनगर समाज आक्रमक झालेला आहे, कारण गेल्या अनेक वर्षांपासून असलेली ही मागणी वारंवार वेगवेगळ्या सरकारकडून या मागणीकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि धनगर समाजावर अन्याय झालेला आहे असं या धनगर बांधवांचं मत आहे. आणि आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही या भूमिकेवर ते ठाम आहेत. सोलापूर जिल्ह्यातील माऊली हळणवर, जालन्याचे दीपक बोराडे, बीडचे यशवंत गायके, अहिल्यानगरचे विजय तमनर, साताऱ्याचे गणेश केसकर आणि पुण्याचे योगेश धरम अशा या धनगर बांधवांनी इथं उपोषण आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाचा आज हा चौथा दिवस आहे आणि आपण पाहू शकता आंदोलनकर्त्यांची तब्येत आता हळूहळू खालावत आहे. अनेक जणांची शुगर लेवल कमी झालेली आहे आणि त्यांच्या आरोग्यासाठी धोका निर्माण झाल्याचं चित्र इथं पाहायला मिळतंय. आपण आंदोलनकर्त्यांकडून जाणून घेणार आहोत त्यांची भूमिका काय आहे आणि पुढच्या आंदोलनाची दिशा कशी असेल. उपोषणकर्ते योगेश धरम हे आपली भूमिका मांडतायत. काय नेमकी भूमिका असेल आता या आंदोलनाची पुढची दिशा कशी असेल?
आम्हाला STचं अंमलबजावणी झाल्याशिवाय आम्ही इथनं हलणार नाही आणि जरी झाली तर चांगलीच गोष्ट आहे, पण जर नाही झाली तर आम्ही इथं आमचा देहत्याग करणार आहे. पूर्ण 6च्या 6 जणांचा निर्णय एक ठाम आहे की जोपर्यंत ST आरक्षणाचं सर्टिफिकेट हातात येत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही.
म्हणजे हे आंदोलन निर्णायक आणि अंतिम असणार आहे.
अंतिम असणार आहे, निर्णायक आणि अंतिम असणार आहे, त्यात काही विषयच नाही.
आज तब्येत कशी आहे तुमची?
आज थोडा विकनेस आहे, थोडा म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी विकनेस जाणवायला लागला. आज चौथा दिवस आहे उपोषणाचा, पण त्यातल्या त्यात नाही का एक गोष्ट असं आहे की कुणी ना कुणीतरी त्याग केल्याशिवाय एखादी नाही का चिंगारी उठू शकत नाही आणि ती उठवण्यासाठी आम्हाला हे परमभाग्य धनगर समाजाच्या वतीने लाभलं आहे, हे आमचं मोठेपण आहे.
उपोषणकर्त्यापैकी माऊली हळणवर देखील आपल्यासोबत आहेत. माऊली भाऊ, काय आता ह्या आंदोलनाची भूमिका आणि पुढची दिशा काय असणार आहे?
गेल्या 60 वर्षापासून आमच्या धनगर समाजाला प्रत्येक पक्षानं किंवा आलेल्या सरकारांनी फसवलेलं आहे. म्हणून आम्ही निर्धार करून हे साधन आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. बायकोचं कुंकू पुसून किंवा आई घरच्यांना सांगून आलो आहे की एकतर आम्ही सर्टिफिकेट घेऊन घरला येईन, अन्यथा आमची राख या चंद्रभागेमध्ये विसर्जित करून मगच घरला जाईल, अशा प्रकारचा आम्ही निर्धार केलेला आहे. परंतु आपल्या माध्यमातून मी राज्य सरकारला विनंती करतो आहे की इतर समाजाचं आंदोलन असताना आपण 10-10, 20-20 मंत्री तापाच्या तापा त्या ठिकाणी जात आहे, त्यांचा एवढा लाड करताय, परंतु गेल्या 4 दिवसापासून पोटात अन्नाचा कण न घेतलेले आमचे बांधव या ठिकाणी एका आमच्या दीपक बोराडेंची प्रकृती ढासळली होती, तरीसुद्धा सरकार लक्ष देत नाही. मुख्यमंत्री महोदय, आपण एका जातीचे नसून आपण आमचे पालक आहात. मग धनगर समाज पाकिस्तानात राहतोय का? आजपर्यंत मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री किंवा सरकारनं कुठलीही प्रकारची दखल घेतलेली नाही. या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटलांनी साधी चौकशीही केलेली नाही. त्यांच्या जिल्ह्यामध्ये हे आंदोलन होत आहे, पण साधी चौकशी केलेली नाही, याची खंत वाटते. म्हणून आम्हाला आता असं वाटायला लागले की धनगर समाज हा पाकिस्तानचा नागरिक आहे का काय?
गेल्या 4 दिवसापासून इथं जे धनगर समाजाचं STमध्ये आरक्षण मिळण्यासाठी उपोषण आंदोलन चालू आहे, याला समर्थन आणि पाठिंबा देण्यासाठी होळकर संस्थांचे विद्यमान वंशज मुकुंदराजे होळकर हे आज आवर्जून पंढरपूरला उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनी या सर्व समाज बांधवांना समर्थन दिलेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की खरं तर धनगर समाजाचे आरक्षणासाठी सुरू असलेले आंदोलन गेल्या 4 दिवसापासून चालू आहे, सरकारनं आजपर्यंत तरी कुठली दखल घेतली नाही, काय सांगाल?
सरकारने खरं तर दखल घ्यायला पाहिजे होती. बऱ्याच वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. वेळोवेळी शासनाने फक्त धनगर समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम या ठिकाणी केलेलं आहे. वेळोवेळी आश्वासन दिले, पण कोणत्याही प्रकारची कारवाई आजपर्यंत, आज तारखेपर्यंत कोणत्याही शासनाने, कोणत्याही सरकारने घेतलेली नाही. आपल्या माध्यमातून प्रथम आमची शासनाला विनंती आहे, प्रथम आम्ही विनंती करणार का सरकार मायबापाने या ठिकाणी आमचा जो प्रश्न आहे आरक्षणाचा तो लवकरात लवकर मार्गी लावावे. आणि हे जे उपोषण चालू आहे हे उपोषण आज शांततेच्या मार्गाने चाललेलं आहे, अन्यथा काही दिवसानंतर ह्या उपोषणाचा स्फोट व्हायला वेळ लागणार नाही आणि ती वेळ शासनाने येऊन देऊ नये अशी आमची पण मनवायची इच्छा आहे की जे शांततेच्या मार्गाने झालं पाहिजे आणि हा शांततेच्या मार्गाने मार्ग सुटावा असं आमचे सर्व उपोषणकर्ते आणि समाज बांधवांचं या ठिकाणी शासनाला आव्हान आहे.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले हिंदवी स्वराज्य आणि ते वाढवण्यामध्ये आणि अटकेपार झेंडे लावण्यामध्ये धनगरांचं आणि विशेषतः होळकर कुटुंबियांचं मोठं योगदान राहिलेलं आहे. परंतु स्वातंत्र्योत्तर काळानंतर जेव्हा काँग्रेसचं सरकार असो किंवा कोणतंही सरकार असू द्या, धनगर समाजावर फक्त आरक्षणच नाही तर प्रत्येक गोष्टीमध्ये अन्याय झाला असं वाटतं का तुम्हाला?
त्याच गोष्टीची मोठी खंत आम्हाला या ठिकाणी आमच्या मनामध्ये आहे का जे राज्यकर्ते होते आणि आज आम्हाला मागण्याची पाळी येते आणि मागून पण आम्हाला मिळत नाही आहे. खरंच परिस्थिती आज वाड्यावर जे लोक राहत आहे आमचे, बघा काय परिस्थिती आहे. सर्वेक्षण करा आणि माहिती घ्या. शासनाकडे सर्व माहिती आहेच आहे आणि त्याच्या आधारावर त्यांनी लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा. खरंच एक खालोख्याची परिस्थिती या ठिकाणी समाजातील काही घटकांची आहे आणि म्हणून आम्ही ही मागणी करत आहे का लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा.
या आंदोलनाची पुढची दिशा काय असेल?
पुढची दिशा, पहिली गोष्ट अशी की पुढची दिशा घेण्याचे आम्हाला निर्णय होऊच नाही.
वेळ येऊ नये.
आजच या ठिकाणी शासनाने आजच्या दिवसामध्ये काय तो असेल योग्य तो निर्णय घ्यावा आणि अन्यथा पुढील दिशा आम्ही सर्व समाज बांधव बसून घेणार आहोतच आणि मग त्या ठिकाणी सरकारला खूप महाग पडेल एवढंच या ठिकाणी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो.
एकंदरीतच धनगर समाजाला एसटीमधून आरक्षण मिळवण्यासाठी इथं चालू असलेले उपोषण आंदोलन हे आता निर्णायक आणि आक्रमक भूमिकेत आहे आणि एसटीमध्ये आरक्षणाचं सर्टिफिकेट घेतल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, यामध्ये हे बांधव ठाम आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट कबीरसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.